नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वन विभाग भरती दोन हजार पंचवीस ची वाट बघत आहात तर लेकरांनो आता जास्त वाट पाहण्याची आवश्यकता नाही, कारण आता तब्बल बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदांची भरती आपल्यासमोर येत आहे. यामध्ये वनसेवक त्याचबरोबर वनरक्षक म्हणजे वनमजूर हे देखील पदे असणार आहे. आपलं कुणी मित्र मैत्रीण पाहुण्यातलं कुणी भावकीतलं जे लेकरं दहावी पास आहे, मुलं असो किंवा मुली, दहावी पास असेल आणि त्यांना सरकारी नोकरीत कुठेतरी जाणं किंवा सरकारी अधिकारी होणं असं त्यांचं स्वप्न असेल तर त्या संपूर्ण विद्यार्थी मित्रांपर्यंत या लेक्चरची लिंक पोहोचविणे हे काम तुमचं आहे. तर लेकरांनो फक्त दहावी पास झालेल्या विद्यार्थी मित्राला देखील इथे फॉर्म भरता येतो. म्हणजे दहावी पास आहे, अठरा वय वर्ष पूर्ण आहे असे लेकर देखील इथे अर्ज करू शकतात. तर लेकरांनो नेमकं ही बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदांची तब्बल तेरा हजार पदांची भरती केव्हा होणार आहे, त्यानंतर यामध्ये काय काय अभ्यासक्रम असतो, याची प्रोसेस कशी असते, या सर्व माहिती आज आपण या लेक्चर्स मध्ये घेणार आहे. पण त्याआधी जे लेकरं आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत याची लिंक नक्कीच तुम्ही काय करायची, पोहोचवायची आहे. आता महत्वाची दुसरी गोष्ट म्हणजे या आपल्या युट्यूब चॅनलवरती आपण दररोज सकाळी अकरा ते बारा स्पेशल वन विभागाचे मागील जे काही पी वाय क्यू असतील त्याचं स्पष्टीकरण इथे बघणार आहे. त्यानंतर संध्याकाळी सात ते आठ ला इंग्लिश ग्रामरचं देखील लेक्चर असतं आणि संध्याकाळी साडेआठ वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत आपलं जीकेचं देखील लेक्चर ह्या युट्यूब चॅनलला असतं, तेही तुम्ही काय करायचं, डेली करत जायचं, लाईव्ह स्वरूपात असतं लेकरांनो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवणं हे काम तुमचं आहे. तर लेकरांनो आता महत्वाची गोष्ट म्हणजे अर्जाची सुरुवात कधी होईल, नेमकं वन विभागाची जी भरती असणार आहे या प्रक्रियेला सुरुवात कधी होणार आहे. तर लेकरांनो बघा, भरपूर लोक म्हणत होते पंधरा एप्रिलला सुरुवात होऊ शकते, पण झाली का नाही. तर बघा या भरतीची प्रक्रिया जर आपण म्हटलं तर एप्रिल महिन्याच्या शेवटी एप्रिल महिन्याच्या शेवटी किंवा मे महिन्याची सुरुवात या प्रक्रियेला जवळपास आपण धरून चालायचं दहा मेच्या आसपास, दहा मेच्या आसपास आपण धरून चालायचं. एखादा डायलॉग आणील बुवा कुठं होत असते का बुवा, याव करून त्याव करू. तर लेकरांनो आपल्या महाराष्ट्राचे सध्याचे फॉरेस्ट मंत्री जे आहेत त्यांनी नुकताच एक नवीन जी आर काढलेला आहे की बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदांची भरती जागा रिक्त आहेत आणि आपल्याला तुरंत आणि लवकरात लवकर भरायची आहे. त्यामुळे भरती प्रक्रियेला सुद्धा सुरुवात होईल. काही विद्यार्थी मित्र असतात बा बघू येऊ आल्यावर पाहू, अजिबात नाही. आपल्याला आतापासूनच पोरांनो काय करायची तयारी करायची आपल्याला त्यासाठी सुरुवात करायची आहे. आता बघ, जर आपण म्हटलं दहा मेच्या आसपास जर आली तर किती जागांसाठी ऍड येणार आहे? तब्बल बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जागांसाठी. मग आता जर दहा तारखेला जर तुमची ऍड आली तर पूर्ण मे आणि जून महिना तुमचा कशामध्ये जाईल? फॉर्म मध्ये जाणार आहे, अर्ज करण्यामध्ये जाणार आहे. त्यानंतरला पुढे पुराव तब्बल साठ ते नव्वद दिवस आपल्याकडे कशासाठी असणार आहे? लेखी परीक्षेसाठी असणार आहे. आता जर आजपासून नाही काही म्हटलं तरी पुराव चार महिन्याचा कालावधी आपल्याकडे आहे आणि या चार महिन्यामध्ये आपण लेखी परीक्षेची तयारी करू शकतो. ती एकशे वीस गुणांची आहे. किती? एकशे वीस गुणांची. चार महिन्याचा कालावधी आपल्याकडे लेखी परीक्षेसाठी आहे. पोरांनो, वन विभागाची भरती छाती ठोकून सांगतो येणार आहे, लवकरात लवकर येईल. कुणी काही आणू द्या, लक्ष देऊ नका. आपल्याला बेसिक पासनं आतापासूनच तयारी करावी लागेल. राहिलेल्या चार महिन्यामध्ये योग्य पद्धतीने नियोजन करून आपण योग्य पद्धतीने रिझल्ट तिथे काढू शकतो किंवा मारू शकतो भरती. त्यामुळे पोरांनो आजपासून आतापासूनच काय करायचं आपल्याला यासाठी सुरुवात करायची आहे. चार महिने कालावधी तुमच्याकडे असणार आहे, तर लेकरांनो ही गोष्ट तिथे काय करा, लक्षात तुम्ही ठेवा. आता सर्वात महत्वाची गोष्ट, सर आम्ही जर वन विभागाची तयारी करत असेल तर आपल्याकडे काही बॅचेस आहेत का? हो, स्पेशल वन विभागाची आपण एक रेकॉर्डेड स्वरूपाची बारा सहा महिने कालावधीची बॅच सुरू केलेली आहे. या बॅच मध्ये तुम्हाला मराठी, गणित, बुद्धिमत्ता, इंग्लिश ग्रामर, जीके, सराव पेपर पीडीएफ स्वरूपात नोट्स, प्रत्येक विषयाचे रिव्हिजन लेक्चर्स, प्रत्येक टॉपिकचे प्रश्नांचं व्हिडिओ स्पष्टीकरण असं संपूर्ण दिलेलं आहे. आणि बॅचची फी किती माहिती का? फक्त आणि फक्त तीनशे एकोणपन्नास रुपये सहा महिन्याची ही बॅच. ज्या लेकरांना बॅच जॉईन करायची आजच आपली the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करा आणि संघर्ष बॅच स्पेशल वन विभागाची बॅच तुम्ही जॉईन करू शकता. सगळे लेक्चर नवीन असणार आहे. ओके, अधिक माहितीसाठी तुम्ही त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी ह्या नंबरवरती पुरव मला कॉल किंवा मेसेज तिथे करू शकतात. सुंदर अशी बॅच आपण उपलब्ध करून दिली आहे. जे कोणी विद्यार्थी मित्र आपले मित्र मैत्री असेल त्यांच्यापर्यंत देखील तुम्ही पोहोचवा. एकदम बेसिक पासून ही बॅच आपण तुमच्या समोर दिलेली आहे. एकूण जागा किती तुम्हाला सांगितलं, वनसेवक आणि वनरक्षक तब्बल बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जागा आपल्या समोर इथे असणार आहे. त्यामुळे आजपासूनच तुम्हाला याची काय करायची पोरांनो, तयारी करायची आहे. अभ्यास पॅटर्न, आता अभ्यास पॅटर्न म्हणण्यापेक्षा तुम्ही एक म्हणू शकता परीक्षा स्वरूप कसं असतं, परीक्षेचा पॅटर्न कसा असतो. आता टीसीएस हा पेपर घेणार पोरांनो. टीसीएस पेपर घेणार म्हणजे टीसीएस काय लय अवघड असतं का? टीसीएस तो या वाचतो त्या वाचतं का? अजिबात नाही. तर आता लक्षात घ्या, इथे जर आपण बघितलं अभ्यासाचा पॅटर्न किंवा पेपरचे स्वरूप आपण म्हणूया त्याला, पेपरचे स्वरूप, तर यामध्ये पेपर कसा असणार, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी असणार तुमचा. म्हणजे तुम्ही सातवीला चौथीला जी स्कॉलरशिपची एक्झाम दिली ती बघा, ओके, तिथं तुम्ही काय करायचे, ऑप्शन पाहून गिरवायचे. पण इथं तसं नाहीये. हा पेपर तुमचा असणार आहे ऑनलाईन स्वरूपामध्ये. कसा असणार आहे, ऑनलाईन स्वरूपाचा असणार आहे. म्हणजे याला एम एस आय टी आहे का कंपल्सरी? अजिबात नाही. तुमच्याकडे एम एस आय टी आज आहे का? नाहीये, तरी तुम्ही अर्ज करू शकता. तुम्हाला काय केलं जातं, दोन तुम्ही जॉईन झाल्यापासून दोन ते तीन वर्षाचा कालावधी दिला जातो. यामध्ये तुम्हाला तुमचं काय करायचंय, सर्टिफिकेट तिथे सबमिट करायचं आहे. आज तुमच्याकडे एम एस आय टी नसेल तरीही चालेल, तुम्ही तयारी करू शकता. पेपर तुमचा ऑनलाईन स्वरूपात होणार आहे. या पेपरमध्ये तुम्हाला एकशे वीस गुणांसाठी हा पेपर असणार आहे आणि साठ प्रश्न असणार आहे. किती? साठ. साठ प्रश्न असणार आहे. दोन तासाचा कालावधी आहे, not negative system. दोन तासाचा कालावधी असणार आहे, एकशे वीस मिनिटं. यामध्ये तुम्हाला जी के जी एस नावाचा घटक असणार आहे. याचे पंधरा प्रश्न तीस मार्कांसाठी असणार आहे. त्यानंतर तुम्हाला बौद्धिक चाचणी, त्यामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता हे दोन विषय तुमचे असणार आहे. याच्यात पंधरा प्रश्न तीस गुणांसाठी असणार आहे. आणि व्याकरण, मराठी व्याकरण असणार आहे पंधरा प्रश्न तीस गुणांसाठी आणि इंग्रजी व्याकरण देखील असणार आहे पंधरा प्रश्न तीस गुणांसाठी. या पद्धतीने तुमचं पेपरचं स्वरूप असणार आहे. ओके, एकशे वीस मार्काचा हा पेपर, साठ प्रश्नांचा पेपर तुम्हाला दोन तासात परवा सोडवायचा आहे. तब्बल एकशे वीस मिनिटं आहे, म्हणजे एका प्रश्नाला तुम्ही दोन मिनिटं घेऊ शकतात. बघा, एका प्रश्नासाठी दोन मिनिटं तुमच्याकडे दिलेली आहे. अशी सुंदर पद्धतीने काय केला जातो, ऑनलाईन स्वरूपात हा पेपर तिथे तुमचा घेतला जातो. मग यामध्ये जी के जी एस मध्ये मग तुमचे संपूर्ण विषय आले. मग आता जर तुम्ही म्हटलं मास्तर अभ्यास कसा करायचा, अभ्यासाचं नियोजन कसं करायचं, काही अवघड नाही रे पोराव. बेसिक पासून अभ्यासाला सुरुवात करायची. आता तुम्हाला पहिल्यांदा काय करावं लागणार आहे, तुम्ही कशाचा वन विभागाचा अभ्यास करताय, ओके, मग याचा संपूर्ण अभ्यासक्रम तुमचा तोंडपाठ असावा. संपूर्ण अभ्यासक्रम, हा संपूर्ण अभ्यासक्रम पॉइंट टू पॉइंट आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला उपलब्ध करून दिलाय. ज्यांनी टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल त्यांनी the A K Academy Telegram channel join करा. कमेंट बॉक्समध्ये त्याची लिंक तुम्हाला पिन करून ठेवतो. नाही भेटली तर मला इथे तुम्ही मेसेज करू शकता टेलिग्रामला या नंबरवरती त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी. संपूर्ण अभ्यासक्रम तुमचा तोंडपाठ पाहिजे. पीवाय क्यू क्वेश्चन तुम्ही वाचलेले असावे, त्यानंतर बेसिक पुस्तकं तुम्ही वाचलेले असावे आणि मग तुमचा रेफरन्स बुक किंवा तुमचे जे काही क्लास असतील तिकडे तुम्ही हात लावायचा. पण तुम्ही जर आपली तीनशे एकोणपन्नास रुपयाची जर पूर्व बॅच घेतली ना, तर या बॅच मध्ये तुम्हाला अभ्यासक्रम तर भेटणारच, प्लस तुमचं पीवाय क्यू क्वेश्चन सुद्धा प्रत्येक टॉपिक खाली भेटणार.
त्यानंतर बेसिक पुस्तकं सगळे तुम्हाला प्रत्येक टॉपिक मध्ये दिलेले आहेत, शिकवलेलं आहे आणि बुक भेटणार, म्हणजे पीडीएफ स्वरूपात नोट्स तुम्हाला इथे भेटणार, पीडीएफ नोट्स. आता बेसिक पुस्तकं म्हटलं तर विज्ञान तुम्हाला पाचवी ते दहावी पर्यंत वाचावं लागेल, पाचवी ते दहावी पर्यंत. इतिहास तुम्हाला पाचवी ते अकरावी पर्यंत वाचावं लागेल, पाचवी ते अकरावी पर्यंत इतिहास. त्यानंतर पॉलिटी म्हणजे राज्यशास्त्र, राज्यघटना, राज्यशास्त्र तुम्हाला अकरावी बारावीचं करावे लागेल. अर्थशास्त्र तुम्हाला अकरावी बारावीचं करावे लागेल, अर्थशास्त्र अकरावी बारावीचं. त्यानंतर भूगोल तुम्हाला पाचवी ते दहावीचं का किती पाचवी ते अकरावी पर्यंत करावं लागेल. म्हणजे बेसिक बुक जर तुम्हाला गोळा करायचे म्हटलं तर तुम्हाला एक हजार रुपये लागतील, एक हजार रुपये बेसिक पुस्तकांना, प्लस तुम्हाला ते वाचायचे, समजून घ्यायचे, आणि हे सगळं तुम्हाला या तीनशे एकोणपन्नास रुपयाच्या कोर्समध्ये आहे. होय की? मग तुम्हाला इथे समजून सांगितलंय, प्लस पीडीएफ स्वरूपात तुम्हाला नोट्स देखील उपलब्ध आहे. तर ज्या लेकरांना बॅच घ्यायची आहे आत्ताच आपली the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करा किंवा त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी नंबरवर मला कॉल मेसेज करू शकता. आता राहिला अभ्यासाचं नियोजन. यामध्ये तुम्हाला पहिला विषय मराठी व्याकरण, दुसरा विषय इंग्रजी व्याकरण, तिसरा विषय गणित, चौथा विषय बुद्धिमत्ता आणि पाचवा विषय काय जीके आहे. आता दररोज तुम्ही टार्गेट ठेवायचं, मी दररोज नऊ तास अभ्यास करणार, नऊ तास अभ्यास करणार. मग तुमचा आठवडा तयार करायचा, एक ते सात तारखेपर्यंत, आठ ते चौदा तारखेपर्यंत, पंधरा ते एकवीस तारखेपर्यंत, एक बावीस ते अठ्ठावीस तारखेपर्यंत, या पद्धतीने एक ते सात तारखेपर्यंत दररोज मला आता जीके मध्ये जर मी गेलो तर मला इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, विज्ञान अशा पद्धतीने काय विषय चालू घडामोडी. मग मी काय करणार, एक ते सात तारखेपर्यंत फक्त तीन तास दररोज भूगोलचा अभ्यास करणार, त्यानंतर दोन तास दररोज राज्यघटनेचा अभ्यास करणार, पाच तास गेले. त्यानंतर एक तास मी मराठीचा अभ्यास करणार, इथे दररोज एक तास, एक तास दररोज एक तास मराठी व्याकरणाचा अभ्यास करणार. पंधरा प्रश्न आहे ना फक्त दररोज, ती अठ्ठावीस तारखेपर्यंत एक तास दररोज मराठी, एक तास दररोज गणिताचा अभ्यास करणार, एक तास दररोज बुद्धिमत्तेचा अभ्यास करणार, दररोज रिव्हिजन मारणार, दररोज एक तास इंग्लिशचा अभ्यास करणार. या पद्धतीने तुमचं नियोजन करायचं. आणि एक ते सात तारखेपर्यंत भूगोल राज्यघटना घेतलं, आठ ते चौदा पर्यंत अर्थशास्त्र विज्ञान घ्यायचं, पंधरा ते एकवीस पर्यंत पर्यावरण घ्यायचं, पर्यावरण घेतलं त्याचबरोबर राहिलेले समाजसुधारक इतिहास वगैरे घेतलं, ओके, आणि बावीस ते अठ्ठावीस पर्यंत जे राहिलं ते मटेरियल इथं घेतलं. या पद्धतीने तुम्ही नियोजन करायचं. एकोणतीस तारखेला संपूर्ण विषयाची रिव्हिजन मारायची, तीस आणि एकतीस तारखेला सराव पेपर सोडवायचे, एका महिन्याचं पूर्ण सिलेबसचं नियोजन करायचं. टॉपिक पुढे लिहून ठेवायचं, हा टॉपिक सोमवारी करायचा, हा मंगळवारी करायचा, हा तीन तारखेला करायचा, हा चार तारखेला करायचा. आणि पूर्ण या पद्धतीने बेसिक पासून तुम्ही काय केलं पाहिजे, नियोजन करून तुम्ही अभ्यास केला पाहिजे. शंभर टक्के तुम्हाला सांगतो, एकशे वीस पैकी तुम्हाला सत्त्याण्णव प्लस मार्क्स पडतील जर तुम्ही नियोजन प्रॉपर करून जर अभ्यास केला. अजूनही वेळ गेली नाही, आजपासूनच तुम्ही काय करू शकता, तयारी तिथे करू शकतात. ओके, तर या तुम्हाला महत्वाच्या गोष्टी मला ह्या लेक्चर्स मधून सांगायच्या होत्या. तुमचे ऍप्लिकेशन कधी सुरू होईल, एकूण जागा किती असतील, अभ्यासाचं नियोजन काय असेल. ओके, ज्यांना बॅच घ्यायचे स्पेशल फॉरेस्ट साठी ही बॅच आपण सुरू केली, फक्त तीनशे एकोणपन्नास फी ही बॅच तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला त्यामधून काय होईल, शंभर टक्के तिथे पोरांनो फायदा होईल. आता बाकीच्या काही महत्वाच्या गोष्टी आहे, मागील कट ऑफ काय आहे, वेतन काय आहे, पुस्तकांची यादी काय आहे, ते आपण पुढील लेक्चरला तिथे बघूयात. चला भेटूया लेकरांनो पुढील लेक्चर्स मध्ये, तोपर्यंत चांगला अभ्यास करा. Thank you so much, bye bye, take care.